हॅलो हाय नमस्कार, मी सुप्रिया. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये. तर बघा आता सुरुवात किचनपासूनच केली आहे. तर संध्याकाळची आता वाजले तर हां सहा वाजले, तर स्वयंपाकाची तयारी. तर आज बनवत आहे काळ्या वाटाण्याची उसळ, तेही आमच्या गावच्या पद्धतीनं वाटण घालून केलेली. तर चिकनपेक्षाही भारी लागते आणि आम्हा सगळ्यांनाच आवडते. तर त्याच्यासोबत समोस्यांची तयारी दाखवते तुम्हाला मी. तर मुलांसाठी samose करणार आहे. तर उसळ काळ्या वाटाण्याच्या उसळीसाठी बघा साहित्य घेतलंय. चार लसूण ठेचून घेतलं, त्या अर्धा टमाटर आहे आणि एक मोठा कांदा घेतलाय. त्यानंतर हे वाटण काही नाही जास्त याच्यात, फक्त कांदा खोबरं, कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. तर ओलं खोबरं आणि कांदा भाजून घेतला आणि वाटून घेतला मिक्सरला. आणि त्यानंतर आपला हा घरगुती लाल तिखट हे वापरणार आहे आणि मोहरी जिरं आणि हे काळे वाटाणे. तर बघा छान मोड आले, कारण तीन चार दिवस झाले चांगले मोड आले, छान लागतं खायला. चला सुरुवात करू रेसिपीला. मीठ आणि तेल लागणार आहे आणि पाणी. तर दोन पाळ्या तेल घेतलंय, तर छोटी पळी येईल. त्यानंतर तेल गरम झालंय तर त्याच्यामध्ये मोहरी एक चमचा, जिरं हाफ चमचा, त्यानंतर कांदा, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय. छान याला ना आता लालसर असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा. पळी लाल झालाय कांदा छान असा. तर आता लसूण त्याच्यामध्ये, तर चार लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या, त्याला पण थोडंसं परतून घेणार आहे. कांदा लसूण दोन्ही छान लाल झाले. त्यानंतर अर्धा टमाटर, टमाटरही मऊ होईपर्यंत परतून घेणार आहे. तर बघा आता झाले टमाटरही मऊ झाले छान. त्यानंतर आता मसाले टाकणार आहे मी. मसाले काही जास्त नाही, आपला घरगुती मसाला. तर एक चमचा, एक दीड चमचा हळद, पाव चमचा मिक्स करून घेतलं हे. त्यानंतर आपलं हे वाटण, या वाटणाला ना तेल सुटेपर्यंत झाकण लावून ठेवणार एक दोन मिनिटं. कुकरचंच झाकण लावून दोन मिनिटं वाफ काढून घेतले आणि दोन मिनिटं झाले बघा छान तेल सुटले मसाल्याला. तर याच्यामध्ये आता हे वाटाणे मोड आलेले काळा वाटाणा, तर मिक्स करून चवीनुसार मीठ, मिक्स करून ना याला आता थोडंसं पाणी, अर्धा ग्लास पाणी. ते डायरेक्ट कुकरलाच केलं, दोन शिट्ट्या करून घेणार आहे. तयार आहे आपली भाजी. भाजी तयार झाल्यावरती वरून छान अशी कोथिंबीर, मस्त तांदळाची भाकरी. चला तर दोन शिट्ट्या करून घेते आणि samose <coughs> बनवायचे. तर बघा इथं दोन शिट्ट्या करून घेतल्या, तर भाजी तयार आहे आपली. तर वरून कोथिंबीर. तर समोशांसाठी बघा इथं दोन मोठे बटाटे घेतलेत आणि ही पाववाटी मटर आहे, वाटाणा, तर त्यालाही थोडंसं उकडून घेतलं, बटाटे उकडून घेतलेत. आणि त्यानंतर इथं फोडणीसाठी मोहरी आहे पाव चमचा, पाव चमचा जिरं, हा पाव चमचा धणे थोडेसे असे हे करून घेतले बारीक. हा चिमूटभर गरम मसाला, लाल तिखट आपल्या घरचं एक चमचा आहे, पाव चमचा हळद आहे, ही आमचूर पावडर तर आंबटपणासाठी. त्यानंतर इथं कसुरी मेथी पाव चमचा आणि हे काजू, तर चार पाच काजू त्याचे बारीक तुकडे करून घेतलेत. आणि ही आपली हरभऱ्याची फुलवलेली डाळ, पाव चमचा ओवा, तर हातावर चोळून घेतलाय, त्याने वास छान येतो. त्यानंतर हिरवी मिरची, तर दोन हिरव्या मिरच्या आहेत, कमी तिखट आहेत, आणि कढीपत्ता तर मिक्सरला बारीक करून घेतलाय. आणि कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ एक चमचाभर असेल. त्यानंतर आपल्या समोसाच्या कवरसाठी हे पीठ घेतलंय, तर गव्हाचं पीठ आहे, दोन मोठ्या वाट्या घेतलेत आणि दोन तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. त्याच्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता, मैदाही वापरू शकता किंवा अर्ध गव्हाचं पीठ अर्ध अर्धा मैदा असंही वापरू शकता. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ घेतलेत, तर पाव चमचा ओवा हातावर चोळून घेतलाय, तो वास छान येतो. जिरं पाव चमचा आणि चवीनुसार मीठ. आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी आणि मोहन मोहनासाठी तेल, तर गरम करून नाही घालायचं, थंडच तेल टाकायचं त्याच्यामध्ये. तर इकडे ना तेल घेतलं मी, पाणी पण घेतलं आवश्यकतेनुसार, जसं लागेल तसं. तर आता हे पीठ आहे ना मिक्स करून घेणार आहे मी, तीळ, ओवा, मीठ वगैरे. त्यानंतर त्याच्यामध्ये मोहन घालणार आहे, तर मोहन गरम न करता घालायचं. तर ते मिक्स झाले सगळं. तर त्याच्यामध्ये तर मी एक मोठी पळी ही तेल घालणार आहे, मिक्स करायचं ते. तर दोन्ही हाताने ना मोहन छान पिठाला असं चोळून घ्यायचं, त्यामुळे samose खुसखुशीत होतात.
तर मुठ जर आपण अशी आवळली ना, असं पिठाचा गोळा झाला पाहिजे, म्हणजे आपलं पीठ तयार आहे. चला आता हे पाणी टाकून ना जसं आपल्याला लागेल तसं मळून घेते मी पीठ. आता तर पीठ हे कडक मळायचं आहे, जसं आपण चपातीला मळतो ना त्याच्यापेक्षा हे कडक. पाहू शकता तर पीठ मळून झालं आहे बघा, इतपत असं कडक पाहिजे, त्यामुळे samose खुसखुशीत होतात. चला आता हे ठेवते वीस मिनटं, पंधरा वीस मिनटं आणि आपण मसाला करून घेऊ. तर भाजीची तयारी, तर कढई ठेवली गॅसवरती, आता गरम झाली आहे, तर त्याच्यामध्ये एक पळी तेल, तर तेलही गरम झाले, तर त्याच्यामध्ये आता मोहरी एक चमचा, मोहरी छान तडतडली, त्याच्यामध्ये जिरं पाव चमचा, धने पाव चमचा. धने आहे ना थोडीशी अशी क्रश करून घेते, समोसा खाताना दाताखाली आले ना छान लागतात. त्यानंतर काजू, चणा डाळ, त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि मिरची, त्याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट, आपल्या आवडीनुसार, नाही टाकलं तरी चालतं. आणि छान परतून घेतले. आता मसाले, कसूरी मेथी, ओवा, ओवाही हातावर चोळून घेतलाय तर वास छान येतो. त्यानंतर ही आमचूर पावडर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, हे तेलात ना परतून घ्यायचं. मी आता मिक्स करून घेतलं. त्यानंतर हा बटाटा, वाटाणा, बटाटा मी चिरून घेतला बारीक असा, तर मॅश करून घेणार आहे थोडासा पळीने. बटाटा आणि मसाला छान मिक्स झालाय. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पाव चमचा साखर, तर आंबट तिखट गोड छान चव येते साखर डायरेक्ट चटपटी तशी. चला तर आता मिक्स करून घेते आणि ठेवून देते थंड होईपर्यंत. नंतर samose. तर इथे ना मी मीडियम साईज बॉल्स बनवून घेतले, मीडियम साईजचे samose करणार आहे. आणि आता लाटून घेणार आहे आता अंडाकृती, गोलही लाटू शकतो. त्याला तेल पीठ लावायची काहीच गरज नाही, अजिबात चिटकत नाही. एक साईडला मी इकडे गरम करत ठेवले तेल, तर पाहू शकता तेवढं जाड लाटून घ्यायचं आहे. आणि कटिंग करण्यासाठी त्या पोळीचे दोन भाग करायचे असे, एक साईडला असं पाणी लावून घ्यायचं आणि असं चिटकवायचं.
त्यानंतर त्याच्यामध्ये एक मोठा चमचा सारण, बोटाला पाणी लावून घ्यायचं आणि इथं असं एक प्लेट द्यायची, त्याला पाणी लावून असं प्रेस करून घ्यायचं आणि साईडच्या कडेलाही असं बोटाने पाणी लावायचं हलकं हलकं, असं प्रेस करायचं. झालं की नाही समोसा मस्त. चला आता करून घेते असे सगळे. तेल गरम झालेले आहे, त्यात समोसे सोडलेत मी. आता गॅस मीडियम ठेवलाय, मीडियम गॅसवरती तळायचे खमंग खुसखुशीत असे. चला आता तळून घेते. तर एक बाजून झाले आता, तर दुसऱ्या बाजूने पण भाजून घ्यायचं पटकन. गॅस मिडियमच ठेवायचं आहे. हे बघा पाच सात मिनिटं झाले तर झाले समोसे आपले. आता काढून घेणार आहे मी आता प्लेटमध्ये. तर बघा समोसे छान असे खमंग खुसखुशीत दाखवते एक मी तुम्हाला कट करून. तर गव्हाच्या पिठाचे आहेत, ते छान झाले बघा आतून आहे. त्यासोबत ही गोड चटणी, तळलेली मिरची, हिरवी चटणीही खाऊ शकता. चला तसं टेस्टिंगला कोणी येत नाही कॅमेऱ्यासमोर, तेव्हा <laughs> मीच दाखवते खाऊन. गरम आहे, कॅमेऱ्याच्या मागे सगळे आहेत, नंतर खाताना दाखवते. तर नक्की करून बघा घरच्या घरी आपल्या घरच्या साहित्यात गव्हाच्या पिठापासून समोसे. तर व्हिडिओला लाईक. समोसे छान झाले, तर गव्हाच्या पिठाचे खुसखुशीत असे, तर घरच्या साहित्यात एकदम छान असे, तर नक्की करून बघा समोसे.
असं काहीतरी ठेवायचं.
तर माझं आवरून झालं सगळं, किचन वगैरे सगळं साफ झालं, नीट क्लीन केलं आहे. तिकडं तेल झाकून ठेवले, गरम आहे तेव्हा पेपर घालून ठेवले त्याच्यावरती. आता जेवणार आहे. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा आणि चॅनलवर असाल नवीन कोणी तर सबस्क्राईब करा. Thank you. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. बाय.